अमर संस्था चोपडा येथे जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धा संपन्न. आईच्या मातृत्वातून केलेल्या संस्काराचं वक्तृत्व स्पर्धेतून मावळल्या स्मृती. चोपडा शहरात शिक्षण क्षेत्रात गेल्या चाळीस वर्षापासून कार्यरत असलेली अमर संस्था या शैक्षणिक वर्षापासून कैलासवासी सुशीलाताई गुलाबराव पाटील यांच्या स्मृतिप्रित्यर्थ जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धा आयोजित. बालमोहन विद्यालय शैक्षणिक संकुलन, सूर्योदय कॉलनी, शिरपूर रोड, चोपडा येथे जिल्ह्यातील इयत्ता पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांकरिता विषय पुस्तक माझा खरा मित्र, आईचे कष्ट माझे भाग्य, मोबाईल मित्र की शत्रू, निसर्ग आपला मित्र, शेतकरी देशाचा अन्नदाता. द्वितीय गट इयत्ता आठवी ते दहावी विषय आई त्याग प्रेम प्रेरणा स्रोत, वाचन हीच खरी शक्ती, आजचे विद्यार्थी उद्याचे नागरिक, महिला सक्षमीकरण, बदलाची नवी दिशा या दिलेल्या विषयांवर वक्तृत्व उत्कृष्ट असे आलेल्या जिल्ह्याभरातून शाळेतून विद्यार्थी विद्यार्थिनींनी आई शेतकरी देशाचा अन्नदाता यासह दिलेल्या विषयांवर उत्कृष्ट असे वक्तृत्वपर भाषण दिले व आईने दिलेले संस्कार यातून घडलेल्या विद्यार्थी व स्मृतीला उजाळा दिला. यावेळी चोपडा येथील गट शिक्षणाधिकारी कविता सुर्वे, चोपड्यातील धन्वंतरी काकासो हरताळकर, संस्थेचे अध्यक्ष Chandrakant Patil, doctor D S Jagtap, Prashant Sonawane यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. सरस्वती मातेचं पूजन करण्यात आले व प्रथम, द्वितीय, तृतीय आलेल्या विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्र व ट्रॉफी देऊन त्यांचा गौरव करण्यात आले. प्रथम क्रमांक स्वरा महेंद्र पाटील, प्रताप विद्या मंदिर, द्वितीय भार्गवी चंद्रशेखर पाटील, पंकज विद्यालय चोपडा, तर तृतीय सान्वी पंकज गडे, बाल संस्कार यावल. उत्तेजनार्थ राजवीर गजानन कदम, पंकज प्राथमिक चोपडा, कनुश्री चंद्रकांत पाटील, बालमोहन विद्यालय चोपडा. द्वितीय गट प्रथम क्रमांक मयुरेश महेंद्र धनगर, शेवाळे माध्यमिक विद्यालय म्हसावद. द्वितीय क्रमांक स्पर्श दिगंबर पाटील, प्रताप विद्या मंदिर. तृतीय प्रीतम गणेश नागरे, श्री स्वामी समर्थ विद्यालय जळगाव.
तुमच्यासारखे महान कार्य पुन्हा नाही असे प्रत्यावेशी आपल्या आजच्या वक्तृत्व स्पर्धेचे माननीय अध्यक्ष लाभलेले आपल्याला माननीय काकासाहेब गीताजी हरताळकर यांचे शब्द.
श्रावणी सतीश पाटील, विवेकानंद विद्यालय चोपडा या सर्व विद्यार्थ्यांना गौरवण्यात आले. यावेळी किल्ल्यातील शिक्षक, शिक्षकांच्या कर्मचारी व बालमोहन विद्यालयातील शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी उपस्थित होते. प्रथम रोख बक्षीस रक्कम तीन हजार एक रुपये, स्मृतिचिन्ह व प्रमाणपत्र. द्वितीय बक्षीस रोख रक्कम दोन हजार एक रुपये, स्मृतिचिन्ह व प्रमाणपत्र, तर तृतीय रोख बक्षीस रक्कम एक हजार एक रुपये, स्मृतिचिन्ह व प्रमाणपत्र तसेच सहभागी विद्यार्थ्यांना सहभाग प्रमाणपत्र देण्यात आले. CT India News साठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
स्पर्धा किंवा अतिशय चांगला विषय घेऊन संस्थेने अतिशय छान सुरुवात केली. आईंना सतत स्मरणात ठेवण्याचा एक अतिशय सुंदर असा मार्ग आहे आणि त्यातूनच अजून दुसरा उद्देश त्यांनी साधला आहे, तो म्हणजे आजच्या.
विद्यार्थ्यांचा व्यक्तिमत्व विकास. अतिशय सुंदर असे या स्पर्धेचे विषय होते. पाचवी आणि पाचवी ते सातवी आणि आठवी ते दहावी या दोन वयोगटात ही वक्तृत्व स्पर्धा घेण्यात आली. अतिशय चांगला प्रतिसाद या वक्तृत्व स्पर्धेला जिल्हाभरातून मिळाला असं आमचे परीक्षक होते, आमच्या ऑफिसचे प्रशांत सोनवणे सर, यांच्याशी सकाळी चर्चा करताना त्यांनी सांगितलं की जिल्हाभरातून एक चांगला प्रतिसाद या स्पर्धेला मिळाला. आणि हे पहिलंच वर्ष होतं का आयोजनाचं, हे पहिलंच वर्ष होतं त्याच्यामुळे, पण तरीसुद्धा त्या पहिल्या वर्षात सुद्धा अतिशय चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळालेला आहे. निश्चितच पुढच्या वर्षी ह्या स्पर्धेला अजून जिल्हाभरातून याच्यापेक्षा जास्त प्रतिसाद मिळेल आणि विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी जसं आपण शालेय शिक्षण गरजेचं आहे, म्हणजे पुस्तकी शिक्षण जसं गरजेचं आहे, शाळेत वर्गात शिकणं, लिहिणं, वाचणं, शिक्षकांनी शिकवणं, विद्यार्थ्यांनी आत्मसात करणं ह्या बाबी जशा गरजेच्या आहेत, तसंच या सहशालेय उपक्रमांची सुद्धा तितकीच आवश्यकता आहे. कारण शालेय शिक्षण म्हणजे फक्त अभ्यास नाही, फक्त पुस्तकी ज्ञान नाही, तर आपली एन ई पी सुद्धा आता आपल्याला सांगते, नॅशनल एज्युकेशन पॉलिसी, ज्ञान बाहेरील जगाशी जोडणे. म्हणजेच काय की जे शिक्षण आपण शाळेत घेतो या शिक्षणाचा आपल्या जीवनात आपल्याला काय उपयोग होऊ शकतो आणि कसा चांगल्या प्रकारे उपयोग होऊ शकतो. आणि आपण सगळ्यांना माहिती आहे की शिक्षण म्हणजे व्यक्तीचा सर्वांगीण विकास. शिक्षण म्हणजे फक्त पुस्तकी ज्ञान अभिप्रेत नाही. आपल्या जे काही शिक्षण तज्ज्ञ आहेत किंवा सर्व तत्ववेत्ते आहेत त्या सगळ्यांनी आधीच सांगून ठेवलंय की शिक्षण म्हणजे फक्त पुस्तकी शिक्षण नव्हे किंवा फक्त आपल्या चरितार्थाचं साधन नव्हे, तर मनुष्य म्हणून, मानव म्हणून आपल्या जन्माचं सार्थक किंवा आपल्यातल्या कलागुणांचा आविष्कार व्हावा आणि आपल्या जीवनाला खऱ्या अर्थाने एक चांगली दिशा मिळावी आणि एक मनुष्य म्हणून या पृथ्वीतलावर आपण आपलं एक वेगळं अस्तित्व निर्माण करावं, हा आपल्या शिक्षणाचा मूळ हेतू आहे. याचं दूरगामी उद्दिष्ट आहे आणि ते उद्दिष्ट साध्य करण्यासाठी ही संस्था झटते आहे किंवा कार्यरत आहे. हे बघून मला निश्चितच आनंद झाला आहे की शाळेत फक्त शिकवणं गरजेचं नाही, तर अशा सहशालेय उपक्रमांची सुद्धा ते तितकीच गरज असते आणि हेच आपल्या अभ्यासक्रमांच्या उद्दिष्टाला किंवा आपल्या एन ई पीला सुद्धा अभिप्रेत आहे. आणि म्हणून मी विशेष कौतुक करते ह्या संस्थेचं.